तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आजचं व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की मला इंस्टाग्रामला छान पण कमेंट आहेत आणि घाण पण कमेंट आहेत. माझे 1,85,000-84,000 काहीतरी फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामला. तर त्याच्यातले बापू माने या माणसानं मला काय कमेंट केल्यात की, आणि हा व्हिडिओ इंस्टाला मी लिंक देणार आहे, तो पण माणूस बघल हा व्हिडिओ, त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवायले मी. तर तो माणूस मला, मी घागरा ड्रेस घेतला आणि घागरा ड्रेस घालून डान्स वगैरे केला, मी ॲक्टिंग केली, बरंच वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवलेत. एवढे घाण पण नाहीत ते व्हिडिओ की म्हणजे असं की मला नाही शोभन असं काही नाही केलेलं मी. तो काय म्हणतो, तू तमाशात जाऊन नाच. मी त्याला काय म्हणलं, तू तुझ्या बायकोला नाचव तमाशात जाऊन. प्रत्युत्तर व्हिडिओच्या माध्यमातून दिलं मी. तर त्यानं मला मला काय म्हणतो, नवरा सोडून दिला आणि बस नाचा तिकडं, असं पण म्हणला मला. तर भावा, मला तुला एक सांगायचे, तुझ्याच बहिणीवर जर अशी वेळ आली आणि तिनं जर व्हिडिओ बनवायली तर तू काय म्हणशील तिला? तिला जर शोक राहिला व्हिडिओ बनवायचा तर तू असंच शेण खाल्ल्याने बोलशील का? कशामुळे लोकांच्या आया बहिणीला बदनाम करता हो तुम्ही? आलंय ना माझ्या नशिबीला नवरा सोडून द्यायचं राहायचं काय असेल ते आमची आम्हाला माहिती आहे. आणि नालायक तोंडाच्या, तुझं काय बापू माने काहीतरी नाव आहे ना दलिंदर तोंडाच्या, माझं पण आडनाव मानेच आहे. गिधाडा, नीट हा व्हिडिओ बघ तू, तुझ्यासाठी व्हिडिओ बनवायली मी. तुला लाज शरम कशी वाटत नाही तुम्हाला कमेंट करताना? हा, करा कमेंट तुम्ही, चांगल्या कमेंट करा. काय मर्याय उठत्यात होय तुम्हाला? मर्याय उठती का तुम्हाला? हां, काय कमेंट करता तुम्ही? एक्यात येडझव्यानं मला तुला इतकं घाण कमेंट केल्यात ना मला, इतकी घाण शिव्या दिल्यात अक्षरशः मला. तिची तर आई, बहीण, बायको कुठं कोणाखाली घालाय नेली होती त्यानं कोणाला माहिती का, घालून आलाय म्हणून दुसऱ्याला असं शिकवतो, मला घाण घाण शिव्या देतो, नालायक बेशरम छपरी कुणीकडचा. त्या आयडीचं नाव काय मला बघावं लागेल चेक करून. मी अंदाजे शिव्या नाही देऊ शकत कोणाला, कारण मला त्याच माणसांना दोन शिव्या द्यायच्या आणि मी त्यांनाच द्यायले. गु खाऊ कुत्रे कुणीकडचे. आया बहिणी घालून बापू बेशरम, तुमच्या बहिणी नाहीत का तुम्ही लोक बोलतात जी आम्हाला नाही काढायचे तुम्ही.
को मिल जा।
तर त्या मला एवढं कमेंट केल्या त्या सुदर्शननं आणि त्या बापू मानेनं. लोक असते, अरे तुम्ही काय आम्हाला देऊन घेऊन चालवायला हो का? तुम्ही काय आम्हाला घरामध्ये हे धरा ते धरा तुम्हाला लागणारे म्हणून आणून द्यायला हो का? आमच्या इच्छानुसार आम्ही व्हिडिओ बनवू, रील्स बनवू, आम्ही तमाशात नाचू, आम्ही घरात नाचू, आमची मर्जी राहिली, तुम्ही कोण सांगणार आहे? असं बोलून लोकांचा हार्ट इगो करत जाऊ नका, लोकांना मानसिक त्रास देत जाऊ नका. तुम्हाला करायचं आहे सपोर्ट तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता. असं घाण बोलून लोकांचा हार्ट इगो नका करत जाऊ. मादरचोद बहिणी आया नाहीत तुम्हाला, बिगर आईचे बिगर बहिणीचे बिगर बायकोचे पडलाव पचायला लागलाव तिथं पिढं पडल्यावर, म्हणून लोकांना असं बोलता हो तुम्ही. आणि ती सुदर्शन तर तुझी थोबाड जीभ गोत बुडवून बुडवून तुला बोळा गोचाच दिला होता काही की जन्मल्या जन्मल्या, म्हणून तू असलं असलं लोकांच्या बायांना शिव्या देतोस. मूर्ख कुठला की नीच अवलादीचा. तुझ्या माझ्यासमोर येऊन बोल र कुत्र्या, तुला दाखवते काय असते ते. असं कमेंटमध्ये तर कुणी बी कुत्रे भुकते, तर समोर येऊन बोला र तुमची, मग तुमचे किती तुमच्यात दम आहे ते बघते. अरे एका बाईच्या काय मागं लागतंय तुम्ही? एखाद्या तुमच्यात हिंमत आहे ना, एखाद्या गड्याचं मनगट पकडा आणि त्याच्यासोबत भांडण करा तुम्ही. एका मेलेल्या जनावरावर अत्याचार करून तुम्हाला काय मिळतं? एकटी बाई बघून काहीही बोलायचं, नासक्या तोंडाचे कुणीकडचे. हो ठीक आहे, तुमच्या घरात नाही, एकट्या बाईचा कधीच गैरफायदा घेऊ नका तुम्ही, कारण ती मरून मेलेली असते आणि तुम्ही त्याला परत मारताय, म्हणजे मेलेल्या जनावरावर अत्याचार करताय तुम्ही. मोजा लोकांचे वाशे मोजू नका. कोण तमाशा घरात नाचू आमचा प्रश्न राहिला, आम्हाला काय करायचं या काय नाही ते. काय बापू माने आणि सुदर्शन, माझ्या नादाला लागू नका. आणि लागायचे तर समोर येऊन लागा, मग बघू तुमच्या किती दम आहे ते. आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणि ह्या शिव्या पण खास तुमच्या दोघांसाठी. मला शिव्या दिल्या ना तुम्ही, हा शिव्या तुम्हाला शिवीला शिवी परत. का तुमच्या घरचं खाल्लं नाही मी, त्यामुळे ही शिव्या तुम्हाला परत. माझा मोबाईल आहे, माझी इच्छा माझी अपेक्षा मी व्यक्त करते सोशल मीडियावर, त्यात तुमचा काही अधिकार नाही ढसळ मिसळ करण्याचा. मी माझ्या घरच्याचं ऐकत नाही तर तुम्ही कोण कुत्रे कुठले? मला जसं पटतंय तसं वागा. आले कुठले मला शिकवायला.